नगर जिल्ह्यात लोकसभा निवडणुकाच्या अनुषंगाने राजकीय पक्षासह नेते मंडळीच्या हालचालींना आता वेग प्राप्त झाला आहे. नगर दक्षिणमध्ये उमेदवार कोण असणार यावर गेल्या अनेक दिवसापासून चर्चा सुरू होती. दरम्यान नगर दक्षिणमध्ये भाजपा विरुद्ध राष्ट्रवादी शरद पवार गट असा सामना रंगणार हे निश्चित आहे. सुजय विखे पाटील यांना भाजपाकडून उमेदवारी देण्यात आली, तर पवार गटाकडून सध्या तरी निलेश लंके यांच्या नावाची चर्चा आहे. लंके यांच्या नावाची घोषणा झाली नाही, मात्र नगर दक्षिणेत लंके विरुद्ध विखे असाच सामना रंगणार हे मात्र जवळपास निश्चित आहे. दक्षिण नगर लोकसभेचा अभ्यास केला तर सहा विधानसभा मतदारसंघ येतात. पहिला पाथर्डी शेवगाव या ठिकाणी भाजपाच्या मोनिकाताई राजळे या आमदार आहेत. दुसरा श्रीगोंदा या ठिकाणी भाजपाचे बबनराव पाचपुते हे आमदार आहेत. तिसरा नगर शहर या ठिकाणी संग्राम जगताप हे अजितदादा गटाचे राष्ट्रवादीचे आमदार आहेत. चौथा राहुरी या ठिकाणी प्राजक्त तनपुरे हे शरद पवार गटाचे आमदार आहेत. पाचवा कर्जत जामखेड या ठिकाणी रोहित पवार हे आमदार आहेत, ते शरद पवार गटाचे आहेत. सहावा पारनेर ह्या ठिकाणी स्वतः निलेश लंके आमदार आहेत. आता आपण थोडं मागे जाऊयात. राधाकृष्ण विखे हे पूर्वी काँग्रेसमध्ये होते, त्यांनी भाजपामध्ये प्रवेश केला. भाजपाने त्यांना महसूल मंत्री केले. दोन हजार एकोणीसला नगरचे खासदार दिलीप गांधी होते, परंतु त्यांची उमेदवारी कापून भाजपाने सुजय विखे यांना उमेदवारी दिली होती व सुजय विखे हे खासदार झाले होते. गेल्या अनेक दिवसापासून निलेश लंके आणि सुजय विखे यांच्यातील वाकयुद्ध संपूर्ण नगर जिल्ह्यात परिचित आहे. निलेश लंके यांनी सुजय विखे यांच्या विरोधात दंड थोपटले असून आज नगर जिल्ह्यात विखेंना विरोध करणे हे देखील राजकीय वर्चस्व मानले जाते. मागील निवडणुकीत सुजय विखे व संग्राम जगताप यांच्यात लढत झाली होती, पण जगताप यांच्या जवळपास दोन लाख सत्तर हजार मतांनी पराभव झाला होता. मध्यंतरीच्या राजकीय घडामोडीत अजित पवार यांनी भाजपाला साथ दिल्याने संग्राम जगताप यांनी अजित पवार गटात जाणे पसंत केले, तर निलेश लंके यांनी पवार साहेबांची तुतारी हातात घेतली. निलेश लंके हे पारनेर मतदारसंघातून आमदार आहेत. लंके यांनी बासष्ट हजार मताधिक्याने विजय मिळवला होता व आमदार झाले होते. जिल्ह्यात दोन नंबरच्या मताने निवडून येण्याचा रेकॉर्ड त्यांच्या नावावर आहे. आमदार काळात त्यांनी विशेष कार्य म्हणजे त्यांनी एक हजार बेडचे रुग्णालय उभारले होते. त्याची चर्चा संपूर्ण महाराष्ट्रात झाली. निलेश लंकेला ग्रामीण भागातला नेता म्हणतात. ग्रामीण भागात त्यांची ताकद जास्त आहे. राजकीय विश्लेषकांनी भाजपा जिंकणार असा दावा केला असला तरी निलेश लंके यांचे आव्हान खासदार सुजय विखे यांना सोपे नाही हे विसरून चालणार नाही. सुजय विखे देखील मोठे रापेच टाकण्यात तरबेज आहेत, पण मतदार किती कौल देतात ते पाहणे महत्त्वाचे ठरेल.